सांगलीत तरुणाचा धारदार हत्यारानं भोसकून खून, कॉलेज कॉर्नर परिसरातील घटना. कुपवाडमधील दोन संशयित ताब्यात. सांगली शहरातील माधवनगर रस्त्यावरील कॉलेज कॉर्नर इथं एका तरुणाचा धारदार हत्यारानं भोसकून खून करण्यात आलाय. गुरुवारी दुपारी ही घटना घडली. पूर्वी झालेल्या वादातून तसेच एकमेकांकडे रागानं पाहण्यातून हा खून झाल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच सांगली शहरचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप भागवत, एलसीबीचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी वडर याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. तिथं उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. विष्णू सतीश वडर, वय वर्ष 22, राहणार वडर कॉलनी, सांगली असं मृत तरुणाचं नाव आहे. आर्यन हेमंत पाटील, राहणार रत्नदीप हाऊसिंग सोसायटी, कुपवाड, आदित्य प्रमोद वालकर, राहणार राणा प्रताप चौक, कुपवाड अशी ताब्यात घेतलेल्या तरुणाची नावं आहेत. काही महिन्यांपूर्वी मृत वडर आणि पाटील यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. गुरुवारी दुपारी मृत वडर कॉलेज कॉर्नर परिसरात थांबला होता. त्यावेळी पाटील हा साथीदार वालकर याच्या समवेत तिथं आला होता. त्याच्यात पुन्हा पूर्वीचा वाद तसेच एकमेकांकडे रागाच्या बघण्याच्या कारणातून वाद झाला. त्यानंतर पाटील यानं त्याच्याकडील धारदार हत्यारानं वडर याच्यावर वार केले. तो रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर दोघेही हल्लेखोर तेथून पसार झाले. हल्लेखोरांच्या शोधासाठी पथके पाठवण्यात आली होती. घटनेनंतर अवघ्या काही तासात दोन्ही संशयितांना ताब्यात घेण्यात आलं.